आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मूर्तिजापुरात राशन कार्डचा चालतो काळाबाजार. पुरवठा विभागात राशन कार्डकरता दलालांचा सुळसुळाट. शासकीय निवृत्ती वेतनधारकास अंत्योदय रेशन कार्ड दिल्याचा प्रताप आला समोर. मूर्तिजापूर येथील तहसील कार्यालयातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांची दलालांना साथ मिळते. त्यांच्या मिलीजुली सरकारकडे वरिष्ठ अधिकारी कानाडोळा करत आहेत. या रॅकेटमुळे सर्वसामान्यांची लुबाडणूक मात्र होते. कार्यालयात लाच दिल्याशिवाय कोणतंही काम होत नसल्याने सामान्यांना जीव नकोसा झालाय. झिरो मदतनीस नावाचे वळू फुकटचे पोसले जाणारे डझनभर झिरो मदतनीस साहेबांचे खास माणूस म्हणून तहसील कार्यालयात असलेल्या पुरवठा विभाग, खरेदी विक्री विभागात वावरत आहेत. त्यांच्या माध्यमातून कार्यालयातील दलालांचे रॅकेट सक्रिय आहे. आश्चर्याची बाब म्हणजे यात 2 ते 3 महिलांचाही समावेश असून स्वस्त धान्य दुकानदारांनाही आता रेशन कार्ड बनवण्याकरता दलाल करताना दिसत आहेत. शिकार शोधून भोळ्याभाबड्या नागरिकांना अडवायचे व त्यांच्याकडून पैसे उकळायचे असे प्रकार वाढल्याच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहेत. दलालांचे वर्तुळ विस्तारत आहे. या दलालांना तहसील कार्यालयात असलेल्या पुरवठा विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा आशीर्वाद लाभतोय. प्रशासन स्तरावर रखडलेले काम करून देतो असे आमिष दाखवून त्यांना दाखवले जाते रेशन कार्ड, संजय गांधी योजनेचे काम, दाखले, परवाने नूतनीकरण, नकला उतारे आदी कामासंदर्भातील काम दलालांमार्फत तातडीनं होत आहे. विशेष म्हणजे पुरवठा विभागात दररोज ग्रामीण विभागातून रेशन कार्ड बनवण्याकरता नागरिकांची गर्दी असते. याचाच फायदा येथील काही स्वस्त धान्य दुकानदार घेत त्यांना त्वरित केशरी, पिवळे अंत्योदय कार्ड बनवून देण्याचं आमिष दाखवत भुरकवतात व त्यांच्याकडून केशरी कार्डकरिता 2000 ते 2500 रुपये तर पिवळे अंत्योदय कार्ड बनवण्याकरता 3000 ते 4000 रुपये लागतात. यातील काही पुरवठा अधिकारी मॅडमलाही द्यावे लागतात, त्याशिवाय मॅडम सही करत नाहीत असे सांगून गोरगरीब नागरिकांना लुटण्याचा प्रकार मूर्तिजापूर तहसील कार्यालय परिसरात मोठ्या जोमाने सुरू आहे. एवढंच नव्हे तर चक्क केशरी कार्डचे पिवळे कार्ड तयार करून देणे अथवा आपले उत्पन्न कितीही असले तरी या तुम्ही शासकीय नोकरीवर अथवा निवृत्ती वेतनधारक असले तरी तुमचे अंत्योदय कार्ड करून देण्याचे बोगस प्रकार येथील तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात दलालांमार्फत सुरू आहे. या गांभीर्यांकडे जिल्हाधिकारी अथवा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून या भ्रष्ट अधिकारी व दलालांच्या मुसक्या आवळून नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात अशी सर्वदूरून मागणी होत आहे.